नमस्कार रसिक हो, मी अंजली लिमये. आज आपण सरदेसाई सरांची एक गझल ऐकूया, जी ऐकताना आपल्याला कदाचित अंदाज आरशाचा या गझलेची आठवण होईल. मात्र ही तरही गझल नाही. सरदेसाईंनी त्यांच्या आभाळपंख या पहिल्या गझल संग्रहाच्या मनोगतात त्याचा खुलासा करून ठेवला आहे. त्यात ते लिहितात, आग्रहावरून हव्या असलेल्या जमिनीमध्ये मी या पुस्तकातील क्रमांक अकराची गझल करून दिली आहे. जमिनीमध्ये म्हणजे गझलेतील असा शेर ज्याच्यामध्ये वृत्त, यमक आणि अंत्ययमक ठरतं, म्हणजेच पहिला शेर ज्याला मतला असं म्हटलं जातं. तर रसिक हो, वा न सरदेसाई यांनी ही गझल सहा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी लिहिली. तर ती गझल ऐकूया.
या गझलेचं वृत्त आहे रसना. भारावल्या चितेचा होरा खरा असावा, भारावल्या चितेचा होरा खरा असावा, अश्रुत पेटणारा हा मोहरा असावा. भारावल्या चितेचा होरा खरा असावा, अश्रुत पेटणारा हा मोहरा असावा. हृदयात कोरलेले, हृदयात कोरलेले ते प्रेमगीत आपुले, तू ऐक तू ऐक तबकडीला हल्ली चरा असावा. हृदयात कोरलेले ते प्रेमगीत आपुले, तू ऐक तबकडीला हल्ली चरा असावा. भारावल्या चितेचा होरा खरा असावा, अश्रुत पेटणारा हा मोहरा असावा. पुढचा शेर आहे, इच्छेनुसार त्यांना येते कसे रडाया, इच्छेनुसार त्यांना येते कसे रडाया, डोळ्यात एक त्यांच्या हुकमी झरा असावा. इच्छेनुसार त्यांना येते कसे रडाया, डोळ्यात एक त्यांच्या हुकमी झरा असावा. आणि पुढचा शेर आहे, माझी माझी कधीच स्वप्ने विखरून चूर झाली, माझी कधीच स्वप्ने विखरून चूर झाली, हे पुंज तारकांचे तो कुस्करा असावा. भारावल्या चितेचा होरा खरा असावा, अश्रुत पेटणारा हा मोहरा असावा. अश्रुत पेटणारा हा मोहरा असावा, भारावल्या चितेचा होरा खरा असावा. पुढचा शेर आहे, सालस म्हणून त्यांना समजायचो कसा मी, सालस म्हणून त्यांना समजायचो कसा मी, लक्षात बारशाचा तो चेहरा असावा, लक्षात बारशाचा तो चेहरा असावा, भारावल्या चितेचा होरा खरा असावा, अश्रुत पेटणारा हा मोहरा असावा, भारावल्या चितेचा होरा खरा असावा. शेवटचा शेर आहे. शेंदूनही शेंदूनही न मिळता शेंदूनही न मिळता पाणी खुशाल समजा, शेंदूनही न मिळता पाणी खुशाल समजा, नशिबापरीस फुटका तो पोहरा असावा, नशिबापरीस फुटका तो पोहरा असावा, भारावल्या चितेचा होरा खरा असावा, भारावल्या चितेचा होरा खरा असावा, अरे अश्रुत पेटणारा हा मोहरा असावा, हा मोहरा असावा.